नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. या शेतकऱ्यांची डबल कर्जमाफी होणार आहे. 21 जिल्ह्यांची सरसकट यादीसुद्धा जाहीर झाली आहे. ज्या जिल्ह्यांमध्ये डबल कर्ज माफ होणार आहे त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आनंदाचा अपडेट असणार आहे. कोणत्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे, किती शेतकरी पात्र आहेत, किती शेतकरी अपात्र आहेत, त्याचबरोबर ती कोणत्या शेतकऱ्यांना डबल कर्जमाफी मिळणार आहे, हे सगळे अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांना पीक कर्ज विमोचन योजना किंवा किसान क्रेडिट कार्ड कर्जमाफी योजनेअंतर्गत काही निर्दिष्ट शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाईल, ज्यासाठी तुम्हाला विहित पात्रता पूर्ण करावी लागणार आहे. तर ती कोणती पात्रता आहे या ठिकाणी आपण ते बघणार आहोत. शेतकऱ्यांकडे त्याचे किसान बचत खाते असले पाहिजे, त्याचा वापर करून त्याने कर्ज घेतले आहे. या योजनेचा लाभ एका कुटुंबातील फक्त फक्त एका शेतकऱ्याला दिला जाऊ शकतो. म्हणजेच एकाला आपल्या परिवारातला एकच जण लाभ घेऊ शकतो. जर तुम्हाला शेतकरी कर्जमाफी योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर तुम्हाला खाली दिलेल्या सूचनांचे नक्की पालन करावे लागणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला कर्जमुक्ती योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जावं लागणार आहे. त्या तुम्हाला स्क्रीनवरती आता त्यानंतर होम पेजवरती तुम्हाला कर्ज विमोचन स्थिती पाहायचा पर्याय मिळेल, त्यावर क्लिक करा. एक नवीन पेज उघडेल, त्यामध्ये काही आवश्यक माहिती काळजीपूर्वक भरावी लागेल आणि ती यादी तुम्हाला आता सबमिट करायची आहे. सबमिट केल्यानंतर खाते प्रकारात तुम्हाला NPAच्या पर्यायावरती क्लिक करावे लागेल. दुसरे पेज उघडेल, त्यामध्ये तुम्हाला एक छोटा सर्व माहिती दिसेल. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, जितका तितकं शेतकऱ्यांना शेअर करा. भेटूया आपण एका नवीन माहिती शेअर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.